श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे पौष पौर्णिमा, तसेच उद्याच gurupushyamrutyog देखील आहे. हा अत्यंत महत्त्वाचा आणि दुर्मिळ असा योग आहे. जेव्हा pushyankshtra गुरुवारी येते तेव्हा हा योग जुळून येतो, त्यामुळे या योगाला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही कामे केली तर ती निश्चितपणे पार पडतात. एखादा संकल्प केला तर तो देखील निश्चित पार पडतो. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी व भगवान विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. पौर्णिमा तिथीला चंद्रपूजनाने विशेष लाभ होतो. चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण करावे. असे केल्याने चंद्रदेव तसेच लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळू शकतो. या दिवशी रात्री चंद्राला भांड्यामध्ये दूध, पाणी, साखर आणि पांढरी फुले यांचा समावेश करून अर्घ्य अर्पण करावे. असे केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होऊ शकेल. देवी लक्ष्मीच्या कृपेने धनप्राप्तीचे योग देखील जुळून येतात असे सांगितले जाते. तसेच पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नद्यांवर जाऊन दीपदान करण्याचे देखील विशेष महत्त्व मानले जाते. असे केल्याने श्री विष्णूसोबतच देवी लक्ष्मी प्रसन्न होते अशी मान्यता आहे. तसेच लक्ष्मी देवीचे मंत्र, जप, स्तोत्र यांचे पठण देखील उपयुक्त मानले गेले आहे. पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीशी संबंधित असून माता लक्ष्मी पौर्णिमेच्या दिवशीच पिंपळाच्या झाडावर येते असे शास्त्रात सांगितले आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे ज्यामुळे आपल्या आयुष्यातील येणारी अडचणी, अडथळे, संकटे दूर होतील, तसेच आपली आर्थिक टंचाई आहे ती देखील दूर होईल. तर आपल्याला या दिवशी दुधामध्ये थोडेसे पाणी टाकायचे आहे आणि थोडीशी साखर टाकायची आहे आणि हे पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा देखील घेऊ शकता. या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध तूपच टाकायचे आहे. गाईचे किंवा म्हशीचे तूप टाकले तरी पण चालेल, फक्त तूप हे शुद्ध असावे. दिव्याला देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचे ध्यान करायचे आहे. माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. नंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मग तुम्ही अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा देखील जप करू शकता. त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाकडे प्रार्थना करायची आहे. म्हणजेच साक्षात माता लक्ष्मी व भगवान विष्णूंकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे ही दूर होऊ दे, जी काही आर्थिक टंचाई आहे ती दूर होऊ दे, अशी प्रार्थना आपण पिंपळाच्या झाडाकडे आवर्जून करायची आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला आपल्या दरवाजावरती एक वस्तू बांधायची आहे. तर आपल्याला दरवाजावरती तोरण बांधायचं आहे.
पण ते तोरण कशा प्रकारे बांधायचं, तर आपल्याला आंब्याची पाने घ्यायची आहे. मग अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे आणि अकरा सफेद फुले घ्यायची आहे. सफेद फुले कोणती पण घेतली तरी पण चालेल, तुम्ही शेवंतीची सफेद फुले घेतली तरी पण चालतील. अकरा पाने घेतल्यानंतर पहिल्यांदा ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल, दोन थेंब गंगाजल टाकून मग ती पाने धुवावी. त्यानंतर आपल्याला याचे तोरण बनवायचं आहे. प्रत्येक पानावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. जेव्हा एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण स्वस्तिक काढतो. शुभ कार्य हे स्वस्तिकाशिवाय पार पडत नाही, त्यामुळे आपण या दिवशी स्वस्तिक हे आवर्जून काढायचं आहे. प्रत्येक आंब्याच्या पानावर म्हणजे आपल्याला अकरा स्वस्तिक हे काढायचे आहे. त्यानंतर जी सफेद फुले आहे त्या सफेद फुलांवरती प्रत्येक फुलावरती आपल्याला हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. नंतर आपण एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशी आपल्याला अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फुले एका दोऱ्यामध्ये ओवायचे आहे आणि हे तोरण आपल्याला दरवाजावरती बांधायचं आहे. मग तुम्ही हे तोरण सकाळी बांधू शकता किंवा सायंकाळी बांधलं तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होणार नाही व वातावरणामध्ये देखील शुद्धता येईल. तसेच घरामध्ये माता लक्ष्मीचा देखील वास होईल. तसेच या दिवशी आपल्याला तुळशीला एक वस्तू बांधायची आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे तर दूर होतीलच, तसेच आपली जी काही आर्थिक टंचाई आहे ती देखील पूर्णतः दूर होईल. त्यासाठी आपल्याला पिवळा कलावा घ्यायचा आहे. जो पिवळा धागा असतो किंवा लाल कलावा घेतला तरी पण चालेल. हा सहज तुम्हाला कुठेही उपलब्ध होऊन जाईल. हा धागा आपण तुळशी मातेला पहिल्यांदा आपण तुळशी मातेची पूजा करून घ्यायची आहे. तुळशी मातेला पाणी घालायचे आहे, हळदी कुंकू अर्पण करायचे आहे, तसेच धूपदीप दाखवायचा आहे. त्यानंतर आपण हा धागा हातामध्ये घ्यायचा आहे. हा धागा आपल्याला तुळशी मातेच्या कुंडी जी आहे त्या कुंडीला अकरा वेळा गुंडाळायचा आहे. अकरा वेळा गुंडाळताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मग आपण तुळशी मातेला अकरा वेळा प्रदक्षिणा घालायची आहे आणि प्रदक्षिणा घालताना आपण हा मंत्र चालूच ठेवायचा आहे. आणि अकरा प्रदक्षिणा झाल्यावरती आपला हा दोरा देखील आपण अकरा वेळा गुंडाळणार आहोत. नंतर हा दोरा बांधायचा आहे आणि तुळशी मातेला तुमचे जी काही अडचणी अडथळे आहे ते सर्व सांगायचे आहे, ते सर्व दूर होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच आपण या दिवशी तुळशी मातेसमोर सायंकाळी दिवा देखील लावायचा आहे. तर दिवा लावताना प्रथम आपण एक प्लेट घ्यावी. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकावे. तांदूळ हे अखंड असावे, अख्खा तांदूळ असावा असे तांदूळ आपण घ्यायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा हा घेऊ शकता. शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल किंवा आपलं साधं तेल घेतलं तरी पण चालेल. त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन कापराच्या वड्या टाकायच्या आहे. भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम होईल. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर घेतला तरी पण चालेल. कापराच्या वासाने माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते, त्यामुळे आपण कापूर टाकायला विसरायचं नाही.
दिव्याला फूल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि तुळशी मातेसमोर आपण हा दिवा सायंकाळी प्रज्वलित करायचा आहे. तसेच हा जो कलावा बांधायचा आहे तो आपण दुपारीच बांधायचा आहे किंवा तुम्ही अगदी सकाळी बांधला तरी पण चालेल. आपण जेव्हा सायंकाळी दिवा प्रज्वलित करू तेव्हा देखील आपल्याला भगवान विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुळशी मातेला सांगायची आहे. लवकरात लवकर तुमची इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.